नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं. तर आज प्रेग्नेन्सी खरी की खोटी आणि भरपूर लोकांचे प्रश्न आहेत की ताई तू खरंच प्रेग्नेंट आहे का? तर त्या लोकांना मी आता उत्तरमध्ये कंप्लीट चेकच करून दाखवते आणि किटसुद्धा दाखवणार आहे की मी प्रेग्नेंट आहे की नाही. तर इथं आमचे गणेशजी जात आहे सूट बूट घालून कुठं तर कोर्टाच्या तारखेवर आणि माझ्यावरच गरम झाले.
माई का मावशी आहे का ते जज निपटू?
मग कायले केले असे काय निस्तारायला येते का कोणी? एका ताईने मला कमेंट केली की किती दिवस तमाशा लावलाय गुड न्यूजचा. तर त्या ताईला माझी आग्रहाची विनंती आहे, प्लीज ताई, तमाशामध्ये तुम्ही काम करत होता म्हणून तुम्हाला त्याचा जास्त अनुभव आहे, मला माहिती नाही तमाशा कसा असते, ठीक आहे. तर चला असू द्या. आणि गणेशजीने बघा मला संक्रांतला काही साडी आणली नव्हती, परंतु आता किती छान मला साडी आणली, कारण मी त्यांना गुड न्यूज देणार आहे म्हणून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री हॅलो, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. तर या गरमागरम चहा घ्यायला बघू शकता, इथं चहा ठेवलेला आहे, मी लाईट लावतो, खिडकी उघडून देतो. इथं नवरदेव तयारी करत आहे लग्नाला जायची, दुसरी बायको करणार आहेत आज. फायनली कपडे चेंज केलेले आहेत तुमच्या सांगण्यावरून आणि तुमच्या आग्रहास्तवावरून. गणेश दांडेकर यांचे काही नाही आहे ना त्या खिशात, काय होऊ शकतात आधा वेळा.
जास्तीचे नको बोलत जाऊ हा.
बापरे, रागही येते काय तुम्हाला? बघा ड्रेस कसा दिसत आहे सांगा. दाखवसान ड्रेस आता.
का?
हा इतकं अर्जंट आहे तुम्हाला सांगते, कोर्टात यांचीच वाट पाहते सगळेजण, कधी येते कधी येते म्हणून. आणि ततीच राहायचं आता, मी तुम्हाला सांगू ना, ये जा नका जर तुमचं निस्तारलं नाही कामं तर.
बर.
आलं का ऐकू? हम्म पहा हिरो पाहून घ्या नवीन ड्रेसवर. इकडे पहा ना आता, लोक लय म्हणतात ना कपडे नाही कपडे नाही, आता लोक कपडे तर दाखवून द्या.
हा.
अशी फिरा
हा.
सरळ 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 दाखवत असतात ड्रेस. पोरी कशा दाखवतात ड्रेस तुम्हाला माहित नाही काय?
मी पोरगी आहे का?
अरे अरे असं चढून आणि उतरून दाखवा.
हे का उचलू आलो.
तर आम्हाला थोडी समोरून ड्रेस दिसून आला.
हा.
असे वर या.
अरे मला जाऊ दे ना, टाइम. ते डब्बा नाही हो, हे डब्बा काय?
ऐकू आलं का मी काय म्हटलं?
हा सांग सांग, जाऊ दे, हे घे, ठेव बरं पैसे हे घे.
मी सरकतो आता. हे पैसे.
जात नाही का? नका जाऊ, मले काहीच करावं लागत नाही.
जास्तीची होबासक्या काय करता मग शिल्लकची?
मी तुम्हाला चांगल्यानं म्हणत आहो की निपटून या आता, मी पुन्हा पुन्हा चक्कर.
नाही नाही, ती माई माई का मावशी आहे का ती जास्त निपटू.
मग कायले केले असे का निस्तारायला येते का कोणी? त्याच्यानं म्हणतात चांगल्या मित्राची संगत ठेव.
नाही नाही पटतो.
तर इथं गणेशजी जात आहे कारंजा लाड येथे, कारण त्यांची कोर्टाची तारीख होती आणि आज आम्ही ठरवलं आहे की आज पेगा टेस्ट, पेगा न्यूज जी असते ना ती किट आणायची आणि तुम्हा सर्वांची जी गुत्ती आहे ती सोडवायची. त्याच्यामुळे आज मी तुम्हाला सर्वांना दाखवणार आहे. आणि जे लोक मला कमेंट बॉक्समध्ये तमाशा वगैरे म्हणतात ना, त्या लोकांना ना तमाशांचा जास्त अनुभव असते किंवा त्यांनी काम केलेलं असते किंवा कोणीतरी काम केलेलं असते म्हणून त्यांना माहिती असते तमाशा कसा करावा लागतो, तमाशा कसा असतो. माझ्यासाठी ही माझी फॅमिली आहे आणि मी ती डेली रुटीन शेअर करते. जो तमाशात मी काही तमाशा वगैरे दाखवत नाही आणि ज्यांना असं वाटते त्यांनी माझे व्हिडिओ बघू नये हे मी रिक्वेस्ट करते तुम्हाला खरंच. तर गणेशजी गेल्यानंतर स्वराज मस्तपैकी झोप घेत होता, स्वरा स्वामी सेवा करत होती आणि स्वराला शाळेमध्ये मला पाठवायचं होतं, प्लस मला हॉस्पिटलला पण जायचं होतं. तर ते त्याच्यामुळे आता मी इथं मी पटापट जी लौकी असते ना तर त्याचे मी पराठे करणार होती स्वरासाठी. तर सगळ्यात अगोदर मी ती किसून घेतली, कारण मागच्या वेळेस साल काढून मी केली होती, त्याच्यामुळे भरपूर मला कॉमेंट्स आल्या होत्या की ते साल नसतात काळं, साल नसतात काळं. कसं आहे, प्रत्येकाची रेसिपी करण्याची, राहण्याची, बोलण्याची, पाहण्याची जे काही आहे ते पद्धत वेगळी असते. परंतु माणसाने जर चांगलं असेल ना तर दुसऱ्याला कधीच वाईट बोलू नये, कधीच दुसऱ्याचं वाईट होणार असं चिंतू नये. आपण जर दुसऱ्याला नावं ठेवत आहे, आपण जर दुसऱ्याला वाईट बोलत आहे ना तर ते आपल्यावरच, ते म्हणतो ना आपण निगेटिव्ह किंवा अपोजिट, आपल्याच अपोजिट आपण देवाला सांगतो की माझ्यासोबत असं कर तसं कर. त्याच्यामुळे नका कोणाला असं बोलू की ज्याला हर्ट होणार. तर असं शेवटी तुमचं मत आहे, मी ते कधीच बदलू शकणार नाही. तुमच्यासाठी हा तमाशा आहे तर तमाशा आहे, कारण जे तुमचे संस्कार आहेत तेच तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये दाखवता असो. तर आता इथं मी जे लौकी होती ते किसून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना थोडीशी कणिक आणि बेसन घेतलं, त्याच्यानंतर ओवा टाकला, तीळ टाकलं, तिखट, मीठ, हळद सर्व मी चवीनुसार टाकलं आणि थोडासा मी मॅगी मसाला पण याच्यामध्ये टाकत असते. त्याच्यामुळे प्रत्येक म्हणजे टेस्ट ही वेगळी येते. तर गणेशजी गणेशजीच्या कामाला गेले आणि सर्वांना मला सांगितलेलं आहे की ताई तुम्ही प्रेग्नेंट असाल तर लवकरात लवकर टेस्ट करा आणि हे गुत्ती सोडवा. आणि कसं आहे, प्रेग्नेंट आहे तर मी आहे, टेस्ट करायची आहे तर मला करायची आहे. जे माझे सपोर्टदार आहेत ते काही जण मला म्हणतात ताई राहू दे, स्वतःची काळजी घे. आणि ज्यांना मी पटत नाही किंवा माझे व्हिडिओ पटत नाही तर त्यांनी कशाला तुमच्या डोळ्याला टेन्शन देता, तुमच्या आमच्या मोबाईलला टेन्शन देता, तुमचं एवढं इम्पॉर्टंट वेळ माझ्या मागं तुम्ही कशाला खर्च करता, त्याच्यातल्या त्याच्यात कॉमेंट वाईट टाकायला पण वेळ खर्च करता. जर तुम्ही एवढे म्हणजे चांगले आहे ना तर मला असं वाटते तुम्ही माझे व्हिडिओ बघूच नाही. खरंच मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की तुम्ही बघू नका. तुमचं चांगला फ्रेश माइंड ठेवा, चांगले देवधार्मिक व्हिडिओ पहा, रेसिपीचे बघा. मी तुम्हाला आमंत्रण द्यायला येत नाही, मी तुम्हाला अक्षित द्यायला येत नाही. माझी वॉल आहे, माझं चॅनल आहे. काय टाकायचं, तमाशा दाखवायचं, कीर्तन दाखवायचं, काय दाखवायचं ते मी ठरवणार. Okay, that's all.
कोणाला मेकअप करायचा असेल तर तो आमच्याशी संपर्क साधू शकतो. इकडे पहा साहेब, इकडे बघा, इकडे. वाव, इकडे बघ पिल्लू, इकडे बघ, इकडे बघ ना. वा बघा, एवढा छान मेकअप करतो आम्ही. जर कोणाला करायचा असेल, हे बघा, एकदाच नंबर मेकअप केलेला आहे आम्ही. एवढा छान मेकअप कोणाला पाहिजेत असेल तर त्यांनी आम्हाला नक्कीच संपर्क साधा. पार्लरचा कोर्स केलेला आहे. खूपच छान केला ग बाई. झोपही लागली वाटते स्वराजला तर मेकअप करता करता. बघा असा मेकअप करतो आम्ही. बस आम्हाला पावडरचा डबा द्या आणि आमचा मेकअप बघा. इकडे बघ रे पिलू, मस्त एकच नंबर. तोंड पुस बाळा, ते लय झाला पावडर, लय झालं ना ते पावडर. टीव्ही बंद आहे बाळा.
तर इथं तुम्ही बघू शकता. नंतर मी स्व स्वराला टिफिनची तयारी वगैरे सर्व करून स्वराला सगळ्यात अगोदर शाळेत पाठवलेलं आहे. त्याच्यानंतर तिला शाळेत पाठवल्यानंतर स्वराजची आंघोळ, त्याला व्यवस्थित तयार वगैरे करून दिलेलं आहे. आणि आज माझा एक प्रॉब्लेम झाला होता की स्वराज कोणाकडे राहणार, तर मी स्वराजला ठेवलं होतं माझ्या छोट्या वहिनीकडे. आणि नंतर मी निघालेली आहे हॉस्पिटलसाठी. तर मी हॉस्पिटलला जाताना विचार करत होते की बाबा काय येणार रिपोर्टमध्ये, काय येणार नाही, काय येणार काय नाही येणार नाही. त्याच्यातल्या त्याच्यात गणेशजी काही माझ्यासोबत नव्हते, कारण ते गेलेले होते इथं कारंजा लाडला. आणि तिथून मला ते कॉलवर सांगत होते असं झालं, तसं झालं, असं झालं, तसं झालं. तर इथं ना आम्ही एका बसमध्ये बसलेलो होतो आणि लोकं काय करतात, बसमध्ये बसण्या अगोदरच रुमाल टाकतात, त्याच्यामुळे सीट भेटत नाही.
मी अकोल्याला जाऊन आली, स्वराज त्याच्या मामीकडे होता. आहे का स्वराज? दीदी आली नाही का माझं? दीदी काही आली नाही अजून, दीदीची वाट बघत आहो आम्ही. लय थकली राव मी, अकोल्याला गेली होती आता साली.
तर फायनली मी हॉस्पिटलमधून घरी आलेली आहे आणि आल्या आल्या माझं मळमळ, डोकेदुखी, पाय दुखणे हे सर्व माझं एवढं दुखत होतं की मलासुद्धा कळत नव्हतं की काय करू आणि काय नाही. तर म्हणून ना मी थोड्या वेळ लेटली. स्वराज होता वहिनीकडे, वहिनीजवळून मी त्याला घेऊन आली, कारण दोन ते तीन तास तीन तास वहिनीने सांभाळ सांभाळलं होतं. त्याच्यानंतर हा जो पिझ्झा आहे हा मी स्वरासाठी आणला होता.
संक्रांतचं गिफ्ट आणलं गणेशजीनं मला. दाखवा गणेशजी, दाखवा ना,
काय दिसून राहिलं.
दाखवा ना, वर तर दाखवा असं. हे बघा ब्लाऊज. आता आम्ही हे साडी स्वराच्या शाळेत प्रोग्राम आहे ना,
छान आहे गळा वगैरे. तर ही साडी मला गणेशजींनी नाही, मला प्रमोशनसाठी आलेली आहे इन्स्टा पेजवरून. तर त्याच्यानंतर मग हे जे आहे ना, हे तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. तर याच्या याला मला लाईटिंग लावायची होती, प्लस मला स्पॉटलाईट लावायचे होते, कारण जो मी प्रोडक्टचा रिव्ह्यू देते ना, तर ते बॅ बॅकग्राऊंड व्यवस्थित दिसत नाही कधी कधी, कारण प्रोडक्ट व्हिडिओ हे छान बॅकग्राऊंडमध्ये घ्यावं लागतात. तर त्या मॅडम मला नेहमी सजेस्ट करत होत्या की तुम्ही थोडंसं तुमचं बॅकग्राऊंड क्लिअर करा किंवा थोडंसं तुम्ही चेंजेस करा, आणि असं भरपूर वेळा त्या मला सांगत होत्या, सजेस्ट करत होत्या. आणि आता एक ते दोन वर्ष झाले मी त्या मॅडमसोबत काम करते. मग शेवटी त्या मॅडम बोलल्या की तुम्हाला ना अब काम ही बंद करना पडेगा तो ही तुम बॅकग्राऊंड बनाओगे. तो शेवटी मग मी म्हटलं नको बाबा, माझं जर काम बंद झालं तर कसं होणार माझं, त्याच्यात आता तिसऱ्या बेबीची पण ज जिम्मेदारी आली तर कसं करायचं. त्याच्यामुळे मी ना अर्जंटमध्ये या यावेळेस पहिल्यांदा म्हणजे माझ्या स्वतःसाठी किंवा यू म्हणजे इन्स्टा किंवा व्हिडिओसाठी मी काहीतरी खर्च केलेला आहे, जो की फक्त तीन साडेतीन हजारात हे सर्व झालेलं आहे. बॅकग्राऊंड म्हणजे ते ग्रीन गार ग्रास आणली, त्याच्यानंतर ते लाईट दोन आणि तो रॉड लावला जेणेकरून आपल्याला पडदे चेंज करता येतात बॅकग्राऊंडचे, आणि लाईटिंग लावली. बाकी मी आजपर्यंतसुद्धा जास्त व्हिडिओवर किंवा याच्यावर खर्च केलेला नाही आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते.